राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी नाशिकमध्ये आढावा बैठक घेतली आहे. मतदान केंद्रांची स्थिती, मतदार यादी, मनुष्यबळ आणि मतदान यंत्र यांसह संपूर्ण निवडणूक यंत्रणेच्या पूर्वतयारीबाबत संबंधित अधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश देण्यात आले. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या या बैठकीत निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी नाशिकसह पाचही जिल्ह्यांतील अधिकारी, मनपा आयुक्त व निवडणूक यंत्रणेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकणी व विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम उपस्थित होते. आगामी निवडणुकीत 1 जुलै 2025पर्यंत अद्ययावत केलेली विधानसभा मतदार यादी वापरणार असल्याचं आयुक्त वाघमारे यांनी स्पष्ट केलं. मतदान केंद्रांवरील मूलभूत सोयीसुविधा, दिव्यांग मतदारांची सोय, मनुष्यबळाचं नियोजन आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची उपलब्धता याचा आढावा घेतला गेला. श्री वाघमारे यांनी स्पष्ट निर्देश दिले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुसदस्यीय पद्धतीनं घेतल्या जातात. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपेक्षा मतदान केंद्रांची संख्या वाढणार आहे. मतदान केंद्र निश्चितीबाबत राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या निकषांचं काटेकोर पालन करावं. दिव्यांग आणि सर्वसामान्य मतदारांसाठी आवश्यक त्या सुविधा देण्यावर भर द्यावा. मतदान यंत्र आणि मनुष्यबळ. राज्य निवडणूक आयोगानं मध्य प्रदेश निवडणूक आयोगाशी ईव्हीएमसाठी पत्रव्यवहार सुरू केला असून आवश्यक मतदान यंत्र लवकरच मिळणार असल्याची माहिती देण्यात आली. मतदान यंत्रांची पहिल्या टप्प्यातील तपासणी करून ती निवडणुकांसाठी सज्ज ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सन 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या, संभाव्य मतदार संख्या, मतदान केंद्रांची स्थिती व सोयीसुविधा याबाबत सादरीकरण केलंय. तसेच प्रत्येक जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्तांनी आपापल्या जिल्ह्यातील निवडणूक पूर्वतयारीची माहिती सादर केली आहे.